साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 12. अग्नेय पण रेडी होऊन आला. गौरवने घाईघाईने आवरलं. त्याला आज उशीर झाला होता, त्यामुळे वर्कआउट पण करता आलं नाही. तो पटकन येऊन नाश्ता करायला बसला. जीविका अजून उठली नाही का? रणजित यांनी विचारलं. मी तिला उठवायला गेले होते, पण ती म्हणाली तिची झोप झाली नाही, थोड्या वेळ झोपते मग येते, रंजना म्हणाल्या. अबोली आणि गौरवने एकमेकांकडे बघितलं. गौरवला हसू यायला लागलं. अबोलीने डोळे मोठे केले तसं त्याने हसू दाबलं. सगळ्यांचा नाश्ता झाला. अबोलीला गौरवसोबत बोलायचं होतं, पण सगळे असल्यामुळे तिला बोलता येत नव्हतं. मगाशी तिने बोलण्याचा प्रयत्न केला, पण नंतर गौरवने भूताचा विषय काढला. ती त्याला जे सांगायला आली होती ते ती विसरून गेली. कॉलेजमध्ये गेल्यावर गौरवला मेसेज करू असं तिने ठरवलं. अबोली, चल पटकन, उशीर होत आहे. गौरव, तुझं आवरलं का? अग्नेय म्हणाला. दादा, मी तयारच आहे, गौरव म्हणाला. माझी तयारी झाली आहे, मी बॅग घेऊन येते, असं म्हणून अबोली पळत वरती गेली आणि बॅग घेऊन पळतच खाली आली. अगं हळू, पडशील ना, रंजना तिला पळत येताना बघून म्हणाल्या तशी ती हसली. काकू, वहिनी चालताना पडते, पळताना नाही. पहिल्या दिवशी चालतानाच पडली होती. गौरवला पहिल्या दिवशी ती पडल्याचं आठवलं तसा तो हसायला लागला. बाकी सगळ्यांना हसू आलं. अग्नेयला पण येत होतं, पण त्याने तिच्यावर हसायची रिस्क घेतली नाही. गौरव, उशीर होत आहे, ती गाल फुगवून म्हणाली आणि पुढे निघून गेली. ते तिघेही घरून निघाले. अग्नेय आणि गौरव पुढे बसलेले होते. अबोली आज मागे बसली. दादा, काका आणि डॅडसोबत किती बॉडीगार्ड असतात, गाडी चालवायला ड्रायव्हर असतो, मग तू का बॉडीगार्ड ठेवत नाही? एक ड्रायव्हर पण नाही ठेवला, गौरव म्हणाला. मला बॉडीगार्ड आणि ड्रायव्हरची गरज नाही, अग्नेय म्हणाला. यांच्यापासून सुरक्षित राहण्यासाठी दुसरे लोक बॉडीगार्ड ठेवत असतील, अबोली हळूच तोंडातल्या तोंडात पुटपुटली. अग्नेयने समोरच्या मिररमधून तिच्याकडे बघितलं तशी तिने नजर फिरवली. अबोली, दुपारी तुला घ्यायला गाडी येईल. अबोलीचं कॉलेज आलं तेव्हा अग्नेय म्हणाला. हो, बाय. तिने त्या दोघांना बाय केलं आणि खाली उतरून निघून गेली. कविता. अबोलीला कविता दिसली. तिच्यासमोर 3-4 मुलं उभी होती. कविता, इथे का थांबली? चल, लेक्चर सुरू होईल. अबोलीने तिचा हात पकडला आणि पुढे जायला लागले, पण एका मुलाने कविताचा दुसरा हात पकडला. तू जा, कविता थोड्या वेळाने येईल, तो म्हणाला. अबोलीने कविताकडे बघितलं तर ती घाबरलेली वाटत होती आणि तो मुलगा काही ठीक वाटत नव्हता.
कविता, तुला लेक्चरला यायचं आहे का नाही? अबोलीने तिच्याकडे बघून विचारलं तर तिने घाबरून मानेनेच हो म्हणाली. अबोलीला कळून चुकलं की ते तिला त्रास देत आहे. हात सोडा कविताचा, अबोली त्या मुलाला म्हणाली. नाही सोडणार. काय करशील? तुला सांगितलं ना, तू जा लेक्चरला, ती नाही येणार, तो मुलगा धीटपणे म्हणाला. हे बघ, तुला मी चांगल्या शब्दात सांगत आहे, कविताचा हात सोड, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील, अबोली रागात म्हणाली. पण तो आणि त्याचे मित्र हसायला लागले. काय करणार आहेस तू? बोल ना, काय करणार आहेस? या रॉनितच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणामध्ये नाही, तो अबोलीसमोर येऊन म्हणाला. अबोली, तू जा, मी येते थोड्या वेळाने, कविता घाबरून म्हणाली. तिला वाटलं आता रोहित अबोलीला पण त्रास देईल, म्हणून तिने अबोलीला क्लासरूममध्ये जायला सांगितलं. थोड्या वेळाने नाही, आत्ताच माझ्यासोबत चल, बघते तुला कोण काय करतं. अबोलीने त्या रोनितचा हात कविताच्या हातापासून बाजूला केला आणि तिला घेऊन गेली. हिला तर. रोनितचा एक मित्र अबोलीला अडवण्यासाठी पुढे आला, पण रोनितने त्याला थांबवलं. नवीन आहे कॉलेजमध्ये, तिला आपल्याबद्दल माहीत नाही, पण लवकरच आपण तिला आपली ओळख करून देऊया. रोनित त्या दोघी गेल्या त्या दिशेने बघत म्हणाला. अबोली, अगं तू ओळखत नाही त्या रोनितला. खूप बिघडलेला मुलगा आहे तो. आता जरी त्याने आपल्याला शांततेत जाऊ दिलं असलं ना, तरी तो याचा बदला नक्की घेणार. तो कोणालाच सोडत नाही, कविता म्हणाली. हे बघ, अशा बिघडलेल्या मुलांना आपण घाबरलो ना तर ते जास्त घाबरवता. त्यामुळे त्यांचा विरोध करा, त्यांना अजिबात घाबरू नको. त्याने जर तुला परत त्रास देण्याचा प्रयत्न केला तर सर्व प्रिन्सिपल सरांकडे त्याची कंप्लेंट कर, नाहीतर मी येईल तुझ्यासोबत, आपण दोघी मिळून त्याची कंप्लेंट करू, अबोली म्हणाली. ठीक आहे, कविता म्हणाली. नंतर प्रोफेसर आले आणि लेक्चरला सुरुवात झाली. Good morning mom, good morning काकू. जीविकाने त्या दोघींना गुड मॉर्निंग विश केलं तसा त्यांनी तिला हसून रिप्लाय दिला. मॉम, घरातले सगळे कुठे गेले आहे? खरं तर तिला अबोली दिसली नाही म्हणून तिने विचारलं. तुझे काका आणि डॅड त्यांच्या ऑफिसला गेले. अग्नय गौरवला घेऊन ऑफिसला गेला आहे आणि अबोली कॉलेजला, प्रमिला यांनी सांगितलं. तशा तिच्या कपाळावर आठ्या जमल्या. अबोलीला कॉलेज म्हणजे ती आता कॉलेज करणार, मग घराकडे कोण बघणार? ती म्हणाली तसं या दोघींनी तिच्याकडे बघितलं. घरात काय बघायचं आहे, आम्ही दोघे आहोत ना, आणि असंही तिचं कॉलेज राहिलं आहे ते तर पूर्ण करावंच लागेल. असे मध्येच शिक्षण सोडून कसं चालेल? रंजना म्हणाल्या. मॉम, असंही शिकून ती कोणते मोठे दिवे लावणार आहे? जीविका म्हणाली तसं या दोघींना आश्चर्य वाटलं.
ती आल्यापासून अबोलीला नावच ठेवत होती. जीविका, तुझ्या मनात काय चाललं आहे? आल्यापासून मी बघत आहे, तू अबोलीला सारखं नावं ठेवत आहे आणि हे विसरू नको की ती तुझी मोठी वहिनी आहे. तिला अबोली म्हणू नको, वहिनी म्हण. ती वयाने जरी तुझ्यापेक्षा लहान असली तरी नात्याने आता ती तुझ्यापेक्षा मोठी आहे. त्यामुळे तिला मान दे. ती या घरची सून आहे. बोलताना व्यवस्थित बोल. प्रमिला यांनी तिला ठणकावून सांगितलं. ओ काकू प्लीज, त्या मुलीला मी वहिनी म्हणू? खरं तर तिची लायकी नाही आहे अग्नेयदादाची बायको होण्याची. मी तिला वहिनी म्हणणार नाही, जीविका नाक मुरडत म्हणाली. तसा या दोघींना राग आला. जीविका, विसरू नको, तुझं आणि दीपकचं लग्न व्हावं म्हणून या दोघांनी लग्न केलं. त्यांचे तुमच्यावर उपकार आहे, त्याची जाणीव ठेव. उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. आणि तू जसं अबोलीला समजते ना तशी ती अजिबात नाही आहे. यावेळेस रंजना तिला बोलल्या. अरे वा, 10-12 दिवसात तिने अशी काय तुमच्यावर जादू केली की तुम्ही सारखं अबोली अबोली नावाचा जप करायला लागल्या? हे बघा, गोड बोलून ती तुमच्या डोळ्यात धूळ फेकू शकते, माझ्या नाही. ती किती उद्धट आहे ना हे मला आधीपासून माहीत आहे. त्यामुळे तुम्ही तिची तारीफ माझ्यासमोर करू नका. माझा नाश्ता माझ्या रूममध्ये पाठवून द्या. असं म्हणून ती रागात रूममध्ये निघून गेली. ताई, ही आपली जीविकाच आहे ना? अबोलीविषयी जीविकाच्या मनामध्ये किती तिरस्कार आहे. प्रमिला म्हणाल्या. ही आपली जीविकाच आहे आणि ती पहिल्यापासून अशीच आहे. खरं तर अग्नीच्या वडिलांनी तिला जास्त डोक्यावर बसवलं आहे. अग्नी आणि अबोलीने या दोघांसाठी इतकं केलं तरी त्याचे उपकार तरी आहे का तिला? बघ ना, आली तशी अबोलीला बोलत आहे. कसं होणार या मुलीचं काय माहीत. रंजना नकारार्थी मान हलवत म्हणाल्या. काय जादू केली आहे काय माहीत या मुलीने. माझी स्वतःची मॉम आणि काकूसुद्धा तिचं कौतुक करत आहे. आणि गौरव, त्याला तर फक्त त्याची वहिनीच पाहिजे. स्वतःच्या दिदीकडे बघायलासुद्धा त्याला वेळ नाही. या अबोलीला ना बघून घेईल. जीविका रागात बडबड करत होती. आत्तापर्यंत घरात सगळ्यात जास्त महत्त्व तिला मिळत होतं. आता ती जागा अबोलीने घेतली म्हणून तिला राग येत होता. इकडे गौरवला दुपारी 1 वाजता अबोलीचा मेसेज आला. आज पहिला दिवस होता म्हणून अग्नेने त्याच्यावर जास्त कामाचा लोड दिला नाही, त्यामुळे तो थोडा निवांत होता. अबोलीचा मेसेज आला, त्याने तो बघितला. गौरव, तुझ्या दादावर आणि कृतिकावर लक्ष ठेव. ते आज संध्याकाळी मूव्ही बघायला जाणार आहे. ते काय बोलता, कुठे जाता या सगळ्यांची इन्फॉर्मेशन तू मला द्यायची. आणि आज तू तुझ्या दादाला अजिबात एकटं सोडू नको. ते त्या कृतिकाबरोबर मूव्ही बघायला जाऊ शकणार नाही असंच कर.
तुझ्या वहिनीचा संसार वाचवणं तुझ्या हातात आहे. त्याने तिचा मेसेज वाचला. मेसेज वाचता वाचता त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत चालले होते. कृतिका आणि दादा? वहिनीला त्या दोघांवर संशय आहे? आज संध्याकाळी मूव्ही बघायला जाणार आहे. बघू खरं काय आहे ते. पण दादाला कृतिका आवडते वाटत नाही. तो कशाला तिच्यासोबत मूव्ही बघायला जाईल? तो तर कधी आमच्यासोबत पण मूव्ही बघत नाही. तरी नजर ठेवून बघतो. त्याने एक सुस्कारा सोडला आणि कामाला लागला. अबोलीचं आज लेक्चरकडे लक्ष नव्हतं. तिला सारखं सारखं आग्नेय आणि कृतिकाबद्दल विचार येत होते. खरंच मिस्टर सहस्त्रबुद्धे कृतिकाला घेऊन मूव्ही बघायला जाणार आहे का? की ते माझ्यासोबत मजाक करत होते? काही कळत नाही. आता खरं काय कसं जाणून घेऊ? गौरवला मेसेज केला, पण तो स्वतःच्या दादाला इतका घाबरतो की काही करेल असं वाटत नाही. एक काम करते, कॉलेज सुटल्यावर मीच ऑफिसला जाते. नाही नको, मला तिथे बघून मिस्टर सहस्त्रबुद्धे चिडायचे. आज बघू गौरव काय सांगतो ते. जर का मूव्ही बघायला गेले नाही तर ठीक आहे, पण जर का ते मूव्ही बघायला गेले तर त्या दोघांचं काही खरं नाही. आज रात्री गौरव काय सांगतो त्यानुसार त्या दोघांचं भविष्य अवलंबून आहे. ती मनाशी ठरवत म्हणाली. कॉलेज सुटल्यावर अबोलीला घ्यायला गाडी आलेली होती. अग्नेयने तिला गाडीचा नंबर आणि ड्रायव्हरचा फोटो सेंड केला होता. त्यामुळे तिला लगेच गाडी ओळखायला आली. कविता, माझी गाडी आली आहे, चल माझ्यासोबत, मी तुला जाता जाता ड्रॉप करते, अबोली म्हणाली. अबोली, तुझं घर माझ्या घराच्या विरुद्ध दिशेला आहे. माझी स्कूटी आहे, मी जाईल स्कूटीने. तू जा, उद्या भेटू, बाय, कविता हसून म्हणाली. तशी अबोली तिच्या गाडीकडे गेली आणि कविता तिच्या स्कूटीकडे गेली. काका, तुम्हाला मिस्टर सहस्त्रबुद्धेंचं ऑफिस माहीत असेल ना? तर तिकडेच चला, माझं काम आहे, ती म्हणाल्यावर त्या ड्रायव्हर काकाने अग्नेयच्या ऑफिसकडे गाडी घेतली. अबोलीने घरी फोन करून रंजना यांना सांगितलं की ती अग्नेयसोबतच घरी येईल. इकडे अग्नेयला माहीत नव्हतं की ती त्याच्या ऑफिसला येत आहे. तिने ऑफिसला येत आहे याची कल्पना गौरवला दिली आणि त्याला सांगितलं की ही गोष्ट अग्नेय आणि कृतिकाला कळू द्यायची नाही. गौरवला टेन्शन आलं. गौरव, मी ऑफिसच्या खाली आहे, तू पटकन ये. तिने त्याला फोन करून पार्किंग एरियामध्ये बोलावून घेतलं. त्याची वाट बघत तिथेच थांबली. तो पुढच्या 5 मिनिटात तिच्यासमोर आला. वहिनी, तुला इथे यायची काय गरज होती? मी त्यांच्यावर लक्ष ठेवणारच होतो ना. दादाने तुला बघितलं तर तो चिडेल, गौरव आजूबाजूला बघत म्हणाला. तुझ्या दादाला काही कळणार नाही. आपण त्यांच्यावर गुपचूप नजर ठेवू. हे बघ, आता 1-1.5 तासाने अशी संध्याकाळ होणार आहे. मग खात्री करून घेऊ ना ते मूव्ही बघायला जाणार आहे का नाही. ती म्हणाली तसा त्याने डोक्यावर हात मारला.
हे मी सुद्धा तुला सांगणारच होतो ना. तुला थोडा पण धीर धरवला नाही का? आणि दादावर संशय घेऊ नको. त्या कृतिकाला तो या जन्मात तरी मूव्ही बघायला घेऊन जाणार नाही, गौरव म्हणाला. मी सकाळी माझ्या ह्या कानांनी ऐकलं, ते कृतिकाला म्हणाले की आपण संध्याकाळी मूव्ही बघायला जाऊया. ती म्हणाली तसा तो आश्चर्याने तिच्याकडे बघायला लागला. तू खरं सांगत आहेस वहिनी? त्याने विचारलं. तिने हो म्हणून मान हलवली. मी खरंच सांगत आहे. ते माझ्यासमोर तिला मूव्ही बघायला घेऊन जाणार असे बोलले. घरात बायको असताना असं दुसऱ्या परक्या मुलीबरोबर मूव्ही बघायला जाताना त्यांना काही वाटलं नाही का? ती चिडून म्हणाली. वहिनी, मला असं वाटतं दादाने तुझ्यासोबत मजाक केली असेल, कारण की तो कामाव्यतिरिक्त त्या कृतिकाकडे बघतसुद्धा नाही. तुला काहीतरी गैरसमज झाला असेल, नाहीतर त्याने तुझ्याशी मजाक केली असेल, गौरव म्हणाला. त्याला त्याच्या दादावर पूर्ण विश्वास होता. ठीक आहे, पण आता मी आलेच आहे तर थोडा वेळ थांबते ना, बघू काय होतं ते. तिचं अजूनही मन मानत नव्हतं. इथे कुठे थांबणार? त्यापेक्षा समोरच्या कॉफी शॉपमध्ये बस, मी दादाला काहीतरी कारण सांगून येतो, तो म्हणाला. बरं ठीक आहे, लवकर ये, असं म्हणून ती कॉफी शॉपमध्ये गेली. गौरव अग्नेयच्या कॅबिनमध्ये आला. दादा, घरी कधी जायचं आहे? तो म्हणाला. तसं अग्नेयने त्याच्याकडे भुवया उंचावून बघितलं. दादा, ते मला इतक्या वेळ काम करायची सवय नाही. आज पहिला दिवस आहे ना, त्यामुळे थोडं डोकं दुखायला लागलं आहे, तर फक्त आजच्या दिवस लवकर जातो. उद्यापासून पूर्ण वेळ थांबेल, तो बारीक चेहरा करून म्हणाला. तसा आग्नेयने एक सुस्कारा सोडला आणि त्याला जाण्याची परमिशन दिली. आज लवकर सोडत आहे. उद्यापासून ऑफिस सुटेल त्या वेळेला घरी जायचं. आपलं ऑफिस आहे म्हणून कधीही यायचं आणि कधीही जायचं असं चालणार नाही, त्याने ठणकावून सांगितलं. तसा गौरव हो म्हणाला. येतो मी, बाय. गौरव लगेच त्याच्या कॅबिन बाहेर पडला. अजून थोडा थांबलो तर दादाचा विचार बदलायचा आणि इकडे वहिनी वैतागून ऑफिसमध्ये यायची, म्हणून तो पळतच आबोलीकडे गेला. वहिनी, इथून दादाची गाडी बाहेर पडल्यावर बरोबर दिसेल. ते दोघं कॉफी शॉपमध्ये अशा ठिकाणी बसले जिथून त्यांना ऑफिसचा गेट एकदम स्पष्ट दिसत होता. दादा, मूवीचा टाईम काय आहे असं काही बोलला होता का? गौरवने विचारलं. तशी तिने नाही म्हणून सांगितलं. ते टाईम बोलले नाही, पण संध्याकाळी जाऊ असं म्हटले. याचा अर्थ ते थोड्या वेळाने निघतीलच. आपण वाट बघूया. तिचं लक्ष गेटकडेच होतं. वहिनी, मला अजूनही असं वाटत आहे की आपण दादावर संशय घेऊन चूक करत आहोत. अगं, त्याने खरंच मजाक केली असेल. इथे बसल्यापेक्षा चल घरी जाऊ, थोडा आराम तरी करता येईल, तो म्हणाला. तसं तिने डोळे मोठे करून त्याच्याकडे बघितलं.
इथे तुझ्या दादा वहिनीच्या संसाराचा प्रश्न आहे आणि तुला आराम करायचा आहे? असा कसा धीर तू? ती म्हणाली तसे त्याने डोळे फिरवले. आधी दोघेही लग्नाला तयार नव्हते आणि आता बघा, स्वतःचा संसार वाचवायला चालले आहे. तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला. तसं तिने बारीक नजर करून त्याच्याकडे बघितलं. 2 तासानंतर. कृतिका, आपण एकदा साईटवर जाऊन येऊ. तिथे काही चेंजेस करायचे आहे, अग्नेय म्हणाला. ओके सर, कृतिका म्हणाली. अग्नेय आणि कृतिका साईटवर जाण्यासाठी निघाले. त्यांची गाडी गेटमधून बाहेर पडली तसे ते दोघं अलर्ट झाले. गौरव, तो बघ तुझा दादा आणि ती कृतिका. मी म्हणाले होते ना ते मूव्ही बघायला जाणार आहे. तुला विश्वास नव्हता माझ्यावर. आता चल पटकन, घाई करायला हवी. ती घाईघाई गौरवचा हात पकडून कॉफी बाहेर पळत आली. तसा एक जण तिच्या मागून पळत आला. आहो सर, मॅडम, इतक्या कॉफी पिल्या त्याचे पैसे तर देऊन जा. तो वेटर म्हणाला तसं गौरवने 2000च्या नोटा त्याच्या हातावर ठेवल्या. कुठे पळून चाललं होतं का? दिले असते ना नंतर. गौरव त्याच्यावरच चिडून म्हणाला. तसं त्या वेटरने नकारार्थी मान हलवली. पळून तर चालले होते, तो त्यांना बघून म्हणाला. गौरव, तू इथं काय टाइमपास करतोय? चल पटकन. माझी गाडी, माझ्यासाठी गाडी पाठवली होती, गाडी कुठे आहे? गाडी कुठे? तिला घाईघाईत काही सुचत नव्हतं. वहिनी, तू गाडी पार्किंगमध्ये पार्क करायला लावली होती ना, मग गाडी तिथेच असेल, चल पटकन. गौरव आणि अबोली पार्किंगमध्ये आले. ड्रायव्हर काका गाडीतच बसलेले होते. गौरवने त्यांना खाली उतरवलं आणि तो स्वतः गाडी ड्राईव्ह करायला बसला. त्याच्या बाजूला अबोली बसली. पटकन, ती त्याला घाई करत होती. वहिनी, इथून जास्त लांब गेले नसेल, आपण लगेच पोहोचू त्यांच्यापर्यंत. त्याने लगेच गाडी काढली. ती बघ त्यांची गाडी. अबोलीला पुढे अग्नेयची गाडी दिसली. आपल्याला त्यांच्यापासून थोडं अंतर ठेवून राहावं लागेल, नाहीतर दादाला संशय येईल, गौरव म्हणाला तशी ती हो म्हणाली. हे दोघं थोडं अंतर ठेवून त्यांच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. इकडे अग्नेय आणि कृतिका या सगळ्यांपासून अनभिन्न होते. त्यांना माहीतच नव्हतं की अबोली आणि गौरव त्यांचा पाठलाग करत आहे. अग्नेयची गाडी एका बांधकाम चालू असलेल्या मोठ्या बिल्डिंगजवळ आली. गौरवने त्याची गाडी थोडी लांब थांबवली. वहिनी, ही तर नवीन साईट आहे. दादा आणि कृतिका इथे मूव्ही बघणार होते का? त्याने वैतागून तिला विचारलं. अरे पण तुझ्या दादाला बोलताना ऐकलं होतं मी, माझ्यासमोर ते बोलले होते, ती म्हणाली. अगं त्याने तुझ्यासोबत मजाक केली. आता चल परत, नाही तर आपल्याला इथे बघितलं तर तुझं माहीत नाही पण माझे गाल परत लाल करेल. त्याच्याशी खोटं बोलून तुझी मदत करायला आलो आहे. चला आता घरी जाऊ. गौरवने गाडी घराकडे फिरवली. तसं तिचं तोंड पडलं. वहिनी, तुला तर खुश व्हायला हवं की दादा कृतिकाला घेऊन मूव्ही बघायला गेला नाही, पण तू तर तोंड पाडून बसली. तिचा नाराज झालेला चेहरा बघून तो म्हणाला. त्यांनी माझ्यासोबत मजाक केली आणि मी त्यांच्यावर संशय घेतला, याचं वाईट वाटत आहे.
ते घरी आले का मी आधी त्यांची माफी मागते, ती म्हणाली. दादाला तू हे सगळं सांगणार आहे? नको ना, नको ना काही सांगू. जे झालं ते इथेच विसर. कशाला तो आगीचा गोळा आपल्या अंगावर ओढवून घेते? फक्त परत त्यांच्यावर संशय घेऊ नको, गौरव विनवणी करत म्हणाला. ठीक आहे. गौरव, तुला एक प्रश्न विचारू? ती म्हणाली तसा तो हो म्हणाला. तुझ्या दादाचं आधी कुठे अफेअर होतं का? ती म्हणाली. त्याने तिच्याकडे बघितलं. वहिनी, का त्याच्या मागे लागली आहेस? तो म्हणाला. विचारलं तितकं सांग आणि खरं खरं सांग. तुझ्या दादाचं आधी अफेअर होतं का? तिने विचारलं. हो, आधी त्याचं अफेअर होतं. नाईलाजाने गौरवने खरं ते सांगितलं. तशी अबोली शॉक. मिस्टर सहस्त्रबुद्धेचं अफेअर होतं? कोण होती ती मुलगी? आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.